सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आ, तर बघा, आज माझ्या सासूबाई गाणं बोलणार आहेत. त्यांनी स्वतःनी ते गाणं जोडलेलं आहे. तर नक्कीच बघा, आ, सासू आता ब- सासूबाई गाणं बोलणार आहेत. बोला आता गाणं.
जय भीम सर्वांना माझा. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. नवीनच बसली गाडीला आज, गाडीला म्हणतीया गर्दीला आज. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. जिकडं तिकडं भजनाची पार्टी, जिकडं तिकडं पार्टीचे लोक, पार्टीचे लोक पाहून उठलं इथं डोक. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. बाबाच्या मंदिराला तीनशे साठ पायरी, बाबाच्या मंदिराला तीनशे साठ पायरी. पायरीच पाहून मागत राहिली, पायरीच पाहून मागत राहिली. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. जिकडं तिकडं जेवणाची दाटी, जिकडं तिकडं जेवणाची दाटी. पळतच सुटली खाण्यासाठी, पळतच सुटली खाण्यासाठी. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा. त्या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला बाबाचं मंदिर दाखवा.
सुनंदाबाई सांगे फुलीला, विसरू नको ग बाबा भीमाला, उद्धार केला भारताचा सारा, या फुलीला शहाणपण शिकवा ग, हिला डिसेंबर नेऊन दाखवा.
सुनंदाबाई सांगे फुलीला, विसरू नको ग बाबा भीमाला. खरक्याने सारा. या फुलीला शहाणपणा शिकवा ग, हिला डिसेंबर नेऊन दाखवा.
तर अ, जय भीम सर्वांना. युट्यूब फॅमिली सर्वांनी सांगा की ह्यांचं गाणं कसं आहे. आणि ह्या माझ्या सासूबाई आहेत, त्यांचं नाव आहे सुनंदा भूषण तीनगोटे. तुम्हाला ह्यांचं गीत कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. ह्यांचं हे स्वतःचं गीत आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे गाणं तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून सर्वांनी पटापट सांगा, कारण की मग तुम्हाला अजून एक दुसरं गाणं आपण नक्कीच अ, बनवून पाठवू.